के एस वणीस, तयार तहसीलदार, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. इथे मी एक दोन तारखेला तपास केला. एक दोन तारखेला मला पाच सहा तारखेला रूम मिळाला. सहा डिसेंबरला येथे आलो तीन वाजता. त्यापासून आज सव्वीस तारखेपर्यंत physiotherapy, आयुर्वेदिक panchkarma, Acupuncture, nursing care हे सर्व डॉ सर्व त्या कर्मचारी आणि डॉक्टर यांनी स्वतःहून करून घेतलं. एवढा स्टाफ आणि डॉक्टर असे दुसऱ्या कुठल्याही हॉस्पिटलला आढळून आलेले नाहीत. आणि याच्यातून मला आज समाधान आहे. आलो त्यावेळा व्हीलचेअरवर आलो. त्यानंतर आज जो जातो आहे मी स्वतःच्या पायाने जातो आहे. मला आज जे काही लाभलं, गायकवाड डॉक्टर आणि पूर्ण स्टाफ, या सर्व स्टाफने आणि डॉक्टरांनी जे मला सहाय्य केलं, मदत केलं, तर याच्यात मी कायमस्वरूपी आ आभारी राहील.